shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप युतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. या विजयानंतर आमदार संग्राम जगताप यांनी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी युतीच्या सर्व विजयी उमेदवारांची बैठक घेतली. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना सुजय विखे पाटील यांनी महापौर निवडणुकीच्या निकालाबाबत स्पष्टीकरण देत महापौर निवडणुकीच्या दिवशीच सर्व स्पष्ट होईल असे सांगितले. महापालिकेत राष्ट्रवादी भाजप युतीचाच महापौर बसणार यावर शुक्रवारच्या निकालाने शिक्कामोर्तब झाले आहे. परंतु पहिला महापौर राष्ट्रवादीचा की भाजपचा याची नगरकरांना उत्सुकता आहे. राष्ट्रवादीने सत्तावीस तर भाजपने पंचवीस जागांवर विजय मिळवला आहे. त्यामुळे पहिला महापौर राष्ट्रवादीचाच होणार अशी चर्चा राष्ट्रवादीच्या वर्तुळात सुरू आहे. महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर सायंकाळी नालेगाव येथे राडा झाला. विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी पराभूत उमेदवारांच्या कार्यकर्त्यांच्या घरासमोर जाऊन घोषणाबाजी केली. त्यातून कवडे आणि वाघ समर्थकांमध्ये वादावादी झाली. या घटनेमुळे नालेगाव परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शहरातील नालेगाव परिसरातील लांडे गल्लीत शुक्रवारी रात्री आपसात वादावादी करणाऱ्या चार जणांविरुद्ध कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शांततेचा भंग केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. महापालिका निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. नगर जामखेड रोडवरील मधुरेश्वर गॅरेज जवळ विचारपूस केल्याच्या रागातून एकास लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. ही घटना मंगळवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली. सौरभ आदिनाथ कांबळे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रदीप दिगंबर शिंदे, हेमंत शत्रू पोकळे अशा दोन जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वडगाव गुप्ता येथे मागील भांडणाच्या कारणावरून तरुणास मारहाण करण्यात आली. अक्षय राजेश धसाळ असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वैभव गायकवाड, हर्षद गायकवाड, बंटी यांच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.